मन्या रेगाव तोडतो आलाय हे शब्द आता कानावरती पडणार नाही हे शब्द इतिहास जमा झाले तरी पण आठवणीत बाकी मन्याच्या रूपाने आठवणी सर्वांच्या आठवणीमध्ये राहतील पुणे नगर जिल्ह्यामधून ज्या बैलांना नावलौकिक मिळवलं आपल्या मालकाचं ऋण पाळण्याच्या माध्यमातून त्यांनी फेडलं ज्याला खरोखर विठ्ठलाचा कृपा आशीर्वाद होता आता महिना बैलाच्या निमित्त न बोचो ना भविष्य असा परिवार या ठिकाणी बैलगाडा मन्या प्रेमींचा या ठिकाणी जमा झालेला आहे म्हणून मान्या मान्याच्या बाबतीमध्ये प्रत्येक घाटामध्ये वेगवेगळ्या दुगरबंद्या असायच्या काही टायमाला बर्मा असेल बंट्या असेल काशी असेल गुरु असेल हिरा असेल चिक्या असेल एक एक जुगलबंदी राहिलेली त्याच्या आयुष्यामधून एकच जुगलबंदी राहिलेली आहे चिखलीच्या घाटामध्ये मा सर्वांच्या माध्यमातून ग्रामस्थांच्या माध्यमातून असतील किंवा आजोबाबा लांडगे असतील बाळासाहेब असतील आणि माणिकराव सांडवोर यांच्या माध्यमातून चिखली त्या घाटामध्ये ज्यावेळेस बंट्याची आणि मनेची जुगलबंदी झाली मित्रांनो तो घाट कधीच आतमध्ये आला नव्हता परंतु या मन्यानी तो घाट काटा बारा सेकंदाचा घाट काटा बारा सेकंद अशी धुगणबंदी होणे नाही आणि असा मध्ये परत होणे नाही म्हणून मी पुणे नगर जिल्ह्यातून आलेल्या तमाम गाडी मालकांच्या वतीनं माझ्याकडे सांगण्यासारखं भरपूर आहे परंतु मान्यवर जास्त असल्या कारणामुळं मी माझ्या अनावसर परिवाराच्या वतीनं माझ्या कुटुंबियांच्या वतीनं सर्व प्रेमींच्या वतीन मने प्रेमींच्या वतीनं या मनाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद